सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आमची किती भारी सकाळ आहे मित्रांनो. शहरातले लोक आता उठतात, त्या शावरनं आंघोळ करतात, गरम शावरनं. तर बघा आई उठली, आईनं चुलीला पोतारा मारून चूल पेटवली, पुन्हा त्याच्यावर गरम गरम पाण्यानं आम्ही मस्तपैकी आंघोळ केली बर का. आणि आता आई आम्हाला चहा करून देणार. तर शहरातले मुलं जे असतात त्यांना बिस्किट, खारी, बटर, बॉर्नविटा हे सर्व दुधामध्ये मिक्स करून काय जे असेल ते त्यांना द्यायच्यात, पण आम्हाला तसं नाही. अशा अद्रकीच्या चहामध्ये चुरून भाकरी लाह्या असं खायचं असतंय. हा, तवा अंगात ताकद येते. ती बॉर्नविटा आणि ह्याला नसती ताकद येत.
चुलीवरलं अन्न पाणी कसलं
चुलीवरचं अन्न पाणी कसलं लागतंय. अहो शहरातले लोक, मग शहरातले लोक तर हॉटेलमध्ये जातात चुलीवरचं अन्न पाणी खायला, पण
लय भारी लागतंय का चुलीवरलं अन्न पाणी? बर
भाऊ
इथं बघा आमच्या पशी चुल सगळं आयतच खायचं. हा, सोपं नवा माय.
बरं, तिकडं माय चुलती उठली का नाही अजून?
नाही एक
नाही,
मामी मामी भांडे घासायला लागली.
हा
अ त्या मम्मी आता उठली.
आता शिक उठली या.
हा,
किती वाजायले तर टाइम?
सात
काय माहित नाही मला.
हा,
सात
भांडे कोण भांडे कोण घासायला लागले?
तुझ्या मामी, तुझ्या मामी
कोण? बारकी मामी.
काय माहित नाही.
बाई दूध सांडलं गे.
बारकी मामी अजून उठलीच नाही म्हणा.
उठली की बाई.
आता आता उठली, सात वाजाय सहा. हा, सात वाजलेत का आता? आठ वाजले तर.
आठ नऊ बाबा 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 नाही
हा, त्या पोराचा बाप बी उठलाय का नाही? हे काय माय त्याचं दोघाचं राजा बोल काय नु दल हाल म्हणल्यावानी.
आई उतर पाणी आता कर लवकर चहा.
आता आम्हाला ह्या नातरुंडायच्या भोवती यांना घ्यायचे हायता. हा, तरणपणापासून बी तीच करीत आला आणि अजून बी तीच आमच्या माग चालू आहे रटगाडग. आम्हाला काय सुख नाही.
उठली.
भाऊ
उठायचं, चूल पेटवायची, झाडलोट करायची, लेकरायला पाणी आंघोळीला द्यायचं, चहा पाणी करून द्यायचा. हा, कवर हाय आमच्या असं माथ्याचं तेल पिळून खायचं, कोणाला ठावं खाया.
थोडं पाणी Bye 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 bye.
सुरूच हाय आमच्या माग अजून बी. आता तरी सरल मग तरी सरल, पण नाही सरायचा आकारच नाही आणि सरतच नाही.
आले नाना, नाना आले नाना.
आलो की बाबा.
बाटली ठेवा, असू द्या काय बी राहू द्या.
शेत का ह्या
पोरं थोडं दूध दे ग.
उलतून उलतून हे करा. त्याला दूध आमच्या घरचं फ्रीज मधलं चांगलं आहे, ती त्याला पा देते गरम करून जा बरं.
आता नाही मी
लेकराला काय चारलं नाही का?
काय आता शिकली करू उठलंय झोपेतून.
आता उठला का?
हा
झोपला होता काय?
काय तर आवरा, तुम्हाला जायचंय जानूला शाळेत सोडायला.
जाऊ.
जरा तिथं सरांना बोलवलंय वाटतं तुम्हाला, काहीतरी काम आहे तुमच्याकडं.
माझ्याकडं बर
हा हो का, पाणी उतरा घ्या आंघोळीला, मला देऊ द्या लेकरायला चहाचं पाणी करून.
बर बर.
आता तिची तर गाडी गेली,
आई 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 तू आई आहेस का?
हा
होय रे, तिकडे आई म्हणले की ते माझ्याकडे बघत आहे. तू आई आहे? दे इकडे, मला पाहिजे त्याला नाही.
काय आहे?
बघा मित्रांनो, तर आता माझ्या शाळेत जाण्यासाठी माझी तयारी चालू आहे.
हा आवला आवला उरका. ए, उतर आहे पुरी पाणी उतर तुला. हा, घे काढून भडा भडा.
आई गंध आहे का इथं?
असल तिथं पिशवीत असेल बघ. ए बाळा लागल
करायची का घरी आंघोळ?
चुलीवरची भाकरी पिठलं.
बाबा ती.
लय गरम आहे तापलंय. काय करू? पाणी गरम तापलंय.
तर आता आई चहा झाली की चुलीवरच्या भाकरी, चुलीवरचं पिठलं असलं लागतंय ना मित्रांनो, जबरदस्त.
झुमका भाकर करायची आज, झुमका भाकर.
वाव.
हा
काय करू?
झुमका भाकर.
आ
हो बघा पोरग माय सोडतय बाप सोडतय.
पाणी घेऊ.
तीन वाजल्यापासून चार वाजल्यापासून आमच्या माग हिंडतय या. पुन्हा अजून झोप आली की हिथंच झोपतय झोक्यामध्ये.
काय करू? दुसऱ्या बाकीच्या पाणी घे की.
मला दवाखान्यात जावं लागतं गड्या.
का
लय
ह्याला उचला,
जर उमटलाय. ए इकडे हो की.
ही ही घ्या उतरून खाली, ही उतरा,
दुसरं बकेटच नाही. बारकी बकेट आहे.
हा धर.
ही उतरा.
हा ह्याच्याकडे पळायचंय का? हा धर घे.
बाई भोपळा चांगला हाय हो, आणलाय भाकरी बरं खाय छान लागतंय. ही उतरा डबा मला करू द्या, त्या लेकर शाळा जायचे तर
पाणी तापलंय का?
तापलं या बघा.
मला खायचं
काय
आई धर धर.
पाणी.
तुला कुठं जायचंय काय?
ठेवा
बरं
माझ्या किती
ना ना माचीस आई, माचीस आहे का इथं?
हा
सुनाचे सुनाचे गुणगान गा जरा.
चांगल्या गाव्या लागतील की आता नादर.
नको घे काय
आठ वाजूस तर जर उठत नाही तर दसऱ्याचे काम करत्याल म्हणलं उली उली जरा सवडीनं सवडीनं लेकरू हातात हाय, एकीचा बी हात दुखतोय तिचं बी दुखत आहे म्हणून कराय जात्याल म्हणलं मी इकडं लेकरा बाळायचं करते, पण त्याच्या काय जीवाला घाम येत नाही बिचाऱ्याच्या.
सून तर जागते. कणकणी आली म्हणली आणि पडली. आता गोळी दिली तिला खायला.
झोप माय म्हणावं तुझं राजी आहे.
हा हाय का तिला काय लेकराची काळजी का का हाय?
चार वाजल्यापासून पोरग उठलंय ते आमच्या महागा हाया.
हा हा हाय का हे? ह्याला हाय का कोणाला धने का डोहऱ्या? हाय का ते माय कुठंय बाप कुठंय? हा हाय का?
काय गरज हाया आमच्या हाय की वटीत वटपत्र केलेलं सगळ्या नातरुंडायचं.
हा हा धर हे खा कुठं बोपळे खा कुठं कोळशे खा. ए हा एक मोरव्याने तोंड फुगून भांड्या घासा लागली. एक घरात झोपली या.
मग काय करेल आता,
हा काय त्या थोरल्या सुनाला तरी नाव ठेवावं. हा
फुगल नाही तर काय करेल
त्यांना सांगितलं तर काय?
आता. उठायचं तिला उठवून आले बर का, त्यानं बी म्हणलंय उठ सहा वाजलेत काम धंदे बघा
ही गाबरू काय गच जागेवर बसत नाही त्या.
मग आता काय आता इलाज आहे आता आपली बी सांगायची कॅपॅसिटी संपून गेली बाबा, आता आपली बी सांगायची राहिली नाही.
हाय का ह्याला, हाय का काय कळ हाय कळत आहे काय? इथं धर. आ कुठं आम्ही पाप केलं ते फेडायचंय बाबा आम्हाला.
आपण बी हात टेकले, आपण बी आता हात
बाव हाय की.
धरी हे इधर काय भाव
टेकले आता सांगायला.
बाव आहे, बाव बाव आहे ती.
नकुशे, ही पट्टा कुठला घेतलास?
हे बघ धर हे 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 भोपळा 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 हे हे धर धर ये इकडे.
ही पट्टा माया आहे. मी तुझ्या होता का? ही पट्टा माया आहे, कारण का काल माझ्या पॅन्टीत होता, मी काढून वाळू घातला होता.
तोंडात काय थुक थुक हा तसं थुक थुक थुक
शी शी थुका थुक बाळा, लेकरू माझं किती हुशार आहे ग माय.
थुका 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 हे ख ख इकडे इकडे पैसे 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 अरे पैसे
थुक म्हणलं की थुकत या.
मग जवळ धरून
धर रे. त्याला त्या फिरवायला पळायला लागला तिथं घेतोय टकुऱ्यात गहा हाणून.
हा माझं लगेच कळतंय मला. हो
आता तिनं आता झाडझूड केली असेल, भांडे घासीत असेल. आता तिला इकडं पाणी ठेवून द्या, माझ्याकडे दोन चार भाकरीचं पीठ आणून
ना ना माचीस द्या.
चालू काय करते
द्या. मी इकडं सफा सफा भाकरी करते, बेसन करते, बाकीचं धुणं पाण्याचं अजून बघन काय होईल तेवढं. पुन्हा मला डाळ नीट करायची, मला दळण करायचं.
सुनायला आहे तर खायला बोलू या म्हणावं सुना हो पिठलं भाकर केलंय
काय आता बोंबा मारायचं काम आहे आता सकाळच्या रामाच्या पाऱ्यामध्ये.
लाईट आली नाना, नाना लाईट आली.
म्हणावं तुमच्यासाठी खायला म्या. हा आली हा बघा बघा लाईट आली. सत्य बोलायला लागलोय मी, काय लबाड बोलत नाही.
मला पूजा मामी दुखायला तरी मला काम करते
अगर कुणाची कुचानंदी करीत नाही काय नाही.
मला मोबाईल त्यात.
इकडे आण त्याला, इकडे आण ग, इकडे आण ग.
ना ना पूजा मामीचं दुखायला लागलं तरी पण पूजा मामी काम करते या.
हा हो करते ती.
मग आता काय करावं, सगळ्यांनाच कसं पडून राहावं. आता ती घरात कळती दळती आहे की मोठी धाटी हाया, आता फुगली तरी न रुसली तरी आता तिला कसं का होईना पण करणं भाग आहे ना.
काल
मग मोठीच आहे काय नुसता मान, मोठीनच करावं लागतंय का?
आता काय करावं, आता सगळं समजून घ्यायचं असतंय त्यानंच बाई, इलाज नसतोय त्याला,
बारकीनं पण करावं लागतंय की जरा काम.
ती तिला सांगायचं जावं तर ती भांडून भुसकट पाडते आमचं. ती आम्हाला एक भीती आहे का, ही गाबरो ऐकत आहे का, इकडे हो पळ तिकडे पळ तिथं.
त्याच्या दबावाखाली वागायचं आलं.
तेव्हा ह्याला ह्याला बांधून टाका रे, ह्याला बांधून टाका,
मामीच्या हाताला गाठ आली एक तर मोठ्या मामीच्या, तरी पण ते कामाला असती या.
ह्याला बांधून टाका ह्याला.
बघ ही पॅशी पुसलं, पुन्हा किचन रूम पुसलं, आता भांडे घासायला बसली.
मग तुला भांडे धुवू लागायला काय झालं? तू नुसती आरवा मेरवान भात हिरवा करीतच हिंडायला लागलीच का?
हाला हाला
तुम्हाला सांगितलंच की काय इकडून तिकडून, मग काय करू मी?
राहू दे, राहू दे, राहू दे, ठेवू दे ठेवू दे.
पोरायला सांगायचं ही घेऊन जा, मी भांडे धुवू लागते. मनाला कळत नाही का हुशाऱ्या करायच्या?
साखर साखर सांडून टाकील खायला.
एखादी म्हणती या पोरायला, ए भावड्या दाद्या ही घेऊन जा रे, आईला सामान नेऊन द्या,
ऐक साखर
हा आपला ह्याला टोपण आहे, ह्याला टोपण आहे का?
मी इथं भांडे धुवू लागते. ऐकी
ह्या इकडे इकडे ठेवा.
माझं नाही काय मग ऐकत पोरं,
हा
हा मला म्हणायचं की मग मी सांगितलं
माझं काम नाही ऐकत पोरं.
आप कसा तसा घेतोय हाणून.
म्हणायचं ना.
हाय का तेव्हा तेव्हा हाय का? ए
आई कर लवकर चहा.
नुसतं भिडू या.
इकडे चल. हे हे वाजवतो मी हलके चल. ए हा धर धर वाज.
ए लहाय अण्णा कडे घरच्या.
हे हा, घे घे हा, जा, वाज.
हा, या इकडं, या इकडं.
ना ना
हे हे हे
बा गण्या, बाळाला दूध आणलं बरं त्या ह्याच्यात फ्रीज मधलं. जा, ते होतोय उकळतोय तो थोडा.
हे
आणि लहाया पण घेऊन ये. आई ए आई, याच्यातले पॅन्ट
नाही नाही बी घेऊन या खायला.
हे.
घेतली बाबा ठेवायला, पॅन्ट घेतली याच्यातली बाबा.
वाज वाज वाज.
हा ठेवा आता.
हा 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 वाज वाज वाज.
मय वाकडं लावतो काय आम्हाला अजून?
हा हा, वाज. हा तसा टकुऱ्यात हाणून घे, टकुऱ्यात टकुऱ्यात.
हा कसं तोंड तर होतंय बघा कानवाल्यावनी.
ए त्याला हाणू का आपल्या नाही पिल्ला
त्याला हा ना अशिक जरा चांगलं
ना ना
होय का?
चांगलं हा ना.
हे हे तर काय करावं? हे ए आईला तिकडं घेतो टकुरं फोडून. हा बघा माणसावर बघितला का ह्याचा खेळ नातरुंडाचा? बघा कसं इतकं आवरावं लागतंय त्याला. हा हे इकडे बघ.
आ भाऊ आहे ते, भाऊ भाऊ भाऊ.
भाव कर भाव
एवढं नातरुंड लहानाचे मोठे केले, पण एवढ्या असल्या नातरुंडासारखा कुण्या
भाव कर.
दाखवतो बांधलं. हा.
नातरुंडानं पीळ काढला नाही.
हा
आमच्या हाडू हाड भिनलं लेकरू मग तर एवढं
एकच.
हा बघा.
एकच लेकरू. एकोणीस वीस नातरुंड हाया, पण ह्याच्यासारखी मुरत नाही.
हा आगा माय घेतय टकोऱ्यात हाणून बस आणि करतोय जीव. ए हा तेव्हा आहे का?
करेल की
घ्या या का बघा,
निव्वळ भिकार आहे बा, निव्वळ भिकार.
काय अवतार तर केला या.
लेकराचं कसं असतंय, खेळ कर लेकराचं तसंच असतंय.
हे का बघा, हा हे का आहे का?
साखर सांडील.
ह्याचे पाय बांधा असे आणा बरं दाव.